बोराडी येथे S V K M English medium व आर सी पटेल मराठी मीडियम स्कूलच्या दोन इमारतींचा शानदार भूमिपूजन समारंभ आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी श्री विलेपार्ले केळवणी मंडळ सह अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार काशीराम दादा पावरा व श्री विलेपार्ले केळवणी मंडळ उपाध्यक्ष चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, एस व्ही के एम संस्थेचे व्यवस्थापन समिती सदस्य राजगोपाल भंडारी, शिसाका चेअरमन माधवराव पाटील, बाजार समिती सभापती के डी पाटील, जिल्हा परिषद सभापती कैलास पावरा, पंचायत समिती सभापती सौलताबाई पावरा, वसंत पावरा, सुखदेव मालचे सरपंच राहुल रंधे, पंचक्रोशीतील विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामस्थ, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार काशीराम पावरा म्हणाले, भाईंच्या नेतृत्वाखाली आदिवासी क्षेत्रात चिमुकल्या मुलामुलींना गुणवत्तापूर्ण शाळा उभारली जात आहे. आपली खरी संपत्ती आपली मुले मुली आहेत, त्यांना चांगले उच्च शिक्षण द्या. भाईंच्या मार्गदर्शनाखाली दर्जेदार शिक्षण दिले जाते. मालकातर ते पळासनेर या भागातील विद्यार्थ्यांना या शाळा फायदेशीर ठरतील. सांगवी, रोहिणी येथे देखील शाळा उभारण्यात याव्यात. इंग्रजीशिवाय पर्याय नाही. भाई तालुक्याच्या विकासासाठी राजकारण कमी, समाजकारण जास्त करतात, ही अभिमानाची बाब आहे.
बघितलं, आपले नेते आदरणीय अमरीशभाई पटेल आणि भूपेशभाईंची सोच आहे की आपल्या तालुक्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे म्हणून, शेतीला पाणी आलं पाहिजे म्हणून ते काम करतात. या परिसरामध्ये सुद्धा या एकाच नालावर सात आठ बंधारे बांधून दिलेला आहे. आणखी जिथं काही साईट असेल तिथं बांधतात. का बांधतात हे की शेतकरी जर सुखी झाला तर सगळं जग सुखी होतं आणि त्या दृष्टिकोनातून अमरीशभाई भूपेशभाई काम करतात. आणि शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे हा दृष्टिकोन ते समोर ठेवलेला आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना सुद्धा चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या या परिसरामध्ये हे हायस्कूलचं भूमिपूजन झालेलं आहे. हे कमीत कमी एक वर्षामध्ये ही बिल्डिंग तयार होईल आणि ते आपल्या सुविधासाठी तयार होणार आहे. त्यामुळे आपण याचे जास्तीत जास्त फायदा घ्यायचा आहे. ते कमी फीमध्ये ही
एस व्ही के एम सह अध्यक्ष भूपेशभाई पटेल म्हणाले, S V K M English school व आर सी पटेल मराठी शाळा उभारण्यात येणार असून लवकरच बोराडी परिसरातील अनेक गावांच्या विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या विचाराशी गेल्या पस्तीस वर्षापासून संपूर्ण तालुका जुळला ही आमच्यासाठी फार मोठी गौरवास्पद बाब आहे.
सर्वांनी सहकार्यांच्या भूमिकेतून एकमेकांना साथ द्या. सांगवी पळासनर येथे लवकरच शाळा निर्माण करत आहोत. शिक्षण हे ईश्वरीय कार्य आहे, मनापासून करा. आई वडिलांना व घरात मोठ्यांना सन्मान द्या. सर्वांची काळजी घ्या. चिंतनभाई पटेल देखील सर्वांच्या सहकार्यासाठी पुढे आले आहेत.
गिरिजा जी प्रिंसिपल थी और उनको बोला गया कि कितने बच्चे आपके टेंथ में बैठते हैं. तो अमरीश भाई ने जब पूछा तो हमको आश्चर्य हुआ कि कितने बच्चे बैठते हैं, मतलब मैंने कहा दो सौ अस्सी बच्चे एस एस सी में हैं. तो बोले पहली लड़की है और उसमें तफावत जो है वो बहुत बड़ा है. अगर तुम अगर रिजल्ट मुझे खुश करना चाहते हो गिरिजा जी, तो अबव नाइन्टी, दो सौ अस्सी में से पचास टका अगर हाईएस्ट लाते होंगे तो मैं खुश हूं, नहीं तो ये रिजल्ट किसी काम का नहीं. और तुषार भाई, त्यावेळेला गिरिजाजीने चॅलेंज घेतला आणि सांगितलं, मी ज्या शाळांना मुलांना शिकवलेलं आहे ते नर्सरीपासून शिकवलं आणि शेरीन मॅडमने त्याची जबाबदारी दोघांनी उचलली आणि सांगितलं की तुम्हाला तीन वर्षानंतर आम्ही पन्नास ते साठ टक्के आम्ही रिझल्ट अबोव नाईन्टी पर्सेंट देऊ. आणि ते त्यांनी करून दाखवलं. दोनच वर्षात above seventy nine percent above ninety percent मुलांना आणून दिलं.
S V K M Mumbai director of school सौ गिरिजा मोहन यांनी प्रास्ताविक केले. आभार Shirpur education society C E O doctor Umesh Sharma यांनी मानलेत. सूत्रसंचालन मुख्याध्यापक अनिल जाधव यांनी केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
इसलिए करते हैं ताकि हमारे बच्चे, आपके बच्चे जब स्कूल से बाहर निकलते हैं, वे बच्चे संपूर्ण रूप से अपने आप को इस दुनिया में कोई भी शहर में एक अच्छे मनुष्य का जीवन जीते हैं. S V K M N M I M S के बच्चे लगभग सात हजार से ज़्यादा हर साल N M I M S college से पास होते हैं और जब वो बाहर निकलकर नौकरी में लगते हैं, जिसको कैंपस रिक्रूटमेंट कहते हैं, उनका सैलरी, पगार स्टार्ट होता है अठारह लाख से. ये कोई चौंकने की बात नहीं है. यही करता है एस वी के एम के एजुकेशनल इंस्टीट्यूशंस. और मैं आपको ये भी बताना चाहती हूँ, इस साल का पैकेज बीस करोड़ का है. ये हमारे बच्चे भी कर सकते हैं इस गांव से, इसीलिए हम इधर आए हैं. यहाँ पर English medium C B S E school teachers हम ढूंढ ढूंढ कर खोज के लेकर आएंगे ताकि उनका शिक्षा.